तसे तर शाळेच्या रियुनियन पार्टीमध्ये जाण्यासाठी नक्षला आधीच उशीर झालेला होता, पण चित्राच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून सुद्धा चालणार नव्हते. तो लगेचच चित्राच्या समोर जाऊन उभा राहिला आणि तिच्या बोलण्याची वाट बघू लागला. खरं तर नक्षला आता कुणासमोर सुद्धा झुकण्याची किंवा कोणाचीही काहीही ऐकण्याची गरज नव्हती. तुला आठवत असेलच ना, काही दिवसांपूर्वी मी तुझं आणि अनिकाचं हॉस्पिटलमध्ये चेकअप करून घेतलं होतं. त्याचे रिपोर्ट्स आलेत. रिपोर्टमध्ये तर तुम्ही दोघेही नैसर्गिकरित्या आईवडील होण्यासाठी सक्षम आहात असंच दिसतंय. मग गाडी कुठं अडतीये, नक्की प्रॉब्लेम कुठे येतोय ते मला समजत नाहीये. आता तू मला खरं खरं सांग की तुझ्या घरच्यांपैकी कुणाला असा काही प्रॉब्लेम झाला होता का? कुणाला कुठला आजार होता किंवा आहे का? चित्राकडून अचानक या विषयावर काही विचारलं जाईल अशी अपेक्षा नक्षला नव्हती, त्यामुळे तो गोंधळला. तू तर घर जावई म्हणून आमच्या घरी आलास, पण आम्हाला तुझ्या घरच्यांबद्दल काहीच माहीत नाहीये. ते कोण आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे? अनिकाच्या वडिलांनी स्वतःच्या इच्छेसाठी तुमच्या दोघांचं लग्न तर लावून दिलं, पण आता मला मात्र बाकी लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागत आहेत. लोकांना नातं जपायला तर नको असतं, पण नात्याचे सगळे अपडेट मात्र हवे असतात. आता ते मी कुठून द्यायचे हे तू मला सांग. असं काही नाहीये मम्मी, आमच्या अख्ख्या खानदानात कोणालाही कसलाही आजार नव्हता आणि नाहीये. सगळे अगदी फिट आहेत. तुम्ही उगाचच या विषयावर एवढा विचार करताय. तू म्हणतोयस तर तसंही असेल कदाचित, पण परत एकदा चेकअप करायला काय जातंय? तसंही या सगळ्या गोष्टींचा खर्च तर मीच करणार आहे. आधीच खूप उशीर केलाय, आता अजून उशीर नको. मम्मी, मला नाही वाटत माझ्या घरच्यांना या सगळ्यात ओढण्याची गरज आहे. तुम्ही सुद्धा उगाचच पैसे वाया घालवताय. काही गोष्टी वेळेनुसार आपोआपच ठीक होतात. तू कशाला स्वतःची अक्कल वापरतोयस? सांगितलंय तेवढं कर ना. बोलतोयस तर असा की आतापर्यंत सगळा खर्च तूच केलायस. आयुष्यात कधी मोठ्या हॉस्पिटलचं तोंड तरी बघितलं होतंस का? आता मी सांगते तसं होणार. मला बाकीची ही सगळी कामं आहेत. अनिकाला येऊ दे. आज रात्री आपल्याला फॅमिली गेट टुगेदरमध्ये जायचंय, तेव्हा नीट तयार हो. तिथे जाऊन मला कोणाची बोलणी खायची नाहीयेत. जिथे अक्कल वापरायला पाहिजे तिथे वापरत नाही आणि आला मोठा मला अक्कल शिकवायला. त्या दोघांच्या लग्नाला आता चांगली 1.5-2 वर्ष झाली होती, पण अजूनही नक्षला लग्न झालेल्या रात्री त्या दोघांमध्ये झालेला संवाद आठवत होता. नक्ष, आपलं जरी लग्न झालं असलं तरी ही गोष्ट तू लक्षात ठेव. मी हे लग्न फक्त आणि फक्त माझ्या पप्पांच्या इच्छेखातर केलं आहे. मला तुझ्यात काही रस नाही आणि कधी वाटेल अशी अपेक्षाही ठेवू नकोस. त्यामुळे या खोलीच्या बाहेर जगासाठी आपण नवरा बायको असू, पण इथे मात्र फक्त आणि फक्त रूममेट्स. दोन अनोळखी व्यक्ती जशा एकत्र राहतात तसंच. मी समजू शकतो अनिका, आणि मी तुझ्या इच्छेचा आदर करतो.
जोपर्यंत आपल्या दोघांमध्ये सगळं काही नीट होणार नाही तोपर्यंत मी तुझी वाट बघेन. <laughs> खरं तर आपल्या दोघांमध्ये काही नीट होण्याचे चान्सेस शून्यापेक्षा कमी आहेत. पण जोपर्यंत आपण एकत्र आहोत तोपर्यंत तू तुझे प्रयत्न करू शकतोस. पण माझ्याकडून अशी कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस. माझ्या जोडीदाराच्या कल्पनेत तू कुठेही बसत नाहीस. हरकत नाही, माझ्या तुझ्याकडून कुठल्याही अपेक्षा नाहीयेत. मी मनापासून हे नातं स्वीकारलंय, त्यामुळे मी माझे प्रयत्न करत राहीन. कधी ना कधी त्याला यश येईल हे नक्की. घरच्यांच्या आग्रहाखातर अनिका नक्षासोबत डॉक्टरकडे येण्यासाठी तयार झाली होती. सगळं काही नॉर्मल असूनही मूल होत नाही म्हणूनच चित्रा रागवलेली होती. या सगळ्या विषयावर बराच वेळ खर्च केल्यानंतर नक्षनं ठरवलं की आत्ता हे सगळं बाजूला ठेवून त्याला पार्टीला जाण्यासाठी तयार होण्याची गरज आहे. नक्षने स्वतःचं आवरायला सुरुवात केली. हॉटेल प्राईम स्टार कोल्हापूरमधल्या 5 स्टार हॉटेलपैकी एक होतं. आज नक्षच्या क्लासमेटची रियुनियन पार्टीसुद्धा इथेच होणार होती. केस वगैरे व्यवस्थित केल्यानंतर तो हॉटेलमध्ये जातच होता, तेवढ्यात पाठीमागून कोणीतरी त्याला हाक मारली. अरे नक्ष भावा, अरे माझ्यासाठी थांब, मी पण येतोय तुझ्यासोबत. अरे हर्ष, तू कसा आहेस भावा? किती दिवसांनी भेटतोयस मित्रा. आणि तुझी कार तर भारीच आहे. कितीला घेतली? अरे फार महाग नाहीये, फक्त 50 लाखांची आहे. तू कसा आलायस? मी? ते बघ, तिथे जी उभी आहे ना ती माझी हवा हवाई, तिच्यावरच स्वार होऊन आलो. काही दिवसांपूर्वीच सर्व्हिसिंग केलेली आहे. मस्त हवेशी गप्पा मारत आलो. तुला चक्कर मारायची का? <laughs> अरे नाही नाही, आत्ता नको, पुन्हा कधीतरी. चल आतमध्ये जाऊया, सगळेजण आपली वाट बघत असतील. नक्ष आणि हर्ष दोघेही मिळून पार्टी सुरू असणाऱ्या हॉलमध्ये गेले. हर्षला येताना बघूनच सगळे ज्युनियर्स त्याला भेटण्यासाठी आले. सगळ्यांनी त्याच्या भोवती गर्दी केली आणि प्रत्येक जण त्याच्याशी बोलण्यासाठी प्रयत्न करू लागला. या सगळ्यांमध्ये हर्षने नक्षला कधी बाजूला केलं त्याचा नक्षला पत्ता सुद्धा लागला नाही. हर्षच्या वागण्यामुळे नक्षला वाईट वाटलं. मोठ्या अपेक्षेने तो त्याच्या मित्रांना आनंदाने भेटायला आला होता, पण हे असं घडल्यानंतर तो निराश झाला. कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन बसत तो आजूबाजूला बघू लागला. तेवढ्यात त्याच्या फोनवर मेसेज टोन वाजली. त्यानं बघितलं तर त्याच्या आजोबांचा मेसेज आला होता. सर्व औपचारिकता पार पाडून रक्कम जमा झाली आहे. नक्षने केलेल्या ॲग्रीमेंटनुसार निंबाळकर ग्रुपला 24 तासांच्या आत नक्षच्या अकाउंटवर 2 करोड रुपये भरायचे होते आणि असं न झाल्यास नक्ष व निंबाळकर ग्रुपमध्ये करण्यात आलेलं ॲग्रीमेंट आपोआप कॅन्सल होणार होते. त्यामुळेच नक्षच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झाले होते. नक्ष पुन्हा एकदा आजूबाजूच्या लोकांकडे बघत मनातच विचार करू लागला. खरं बघायला गेलं तर माणसाच्या जगण्याला काही किंमतच उरली नाहीये. या जगात जर कशाला किंमत असेल तर ती फक्त पैशाला आहे. ना बीबी ना बच्चा, ना बाप बडा ना भैया. The whole thing is that के भैया सबसे बडा रुपैया.
नक्ष गालातल्या गालात हसत स्वतःशीच गुणगुणू लागला. आजूबाजूला उभ्या असलेल्या सगळ्यांकडे बघत असतानाच अचानक नक्षचं लक्ष शिवानीकडे गेलं. आत आल्या आल्या जर हर्ष नक्षसोबत तसा वागला नसता तर नक्ष शिवानीपासून चार हात लांब राहिला असता. पण आता त्याला त्या पार्टीत हजर असणाऱ्या सगळ्या जणांच्या वागण्याची परीक्षा घ्यायची होती. त्याला बघायचं होतं की यांच्यापैकी किती जण खरे मित्र आहेत आणि किती जण दिखावा करत आहेत. स्वतःशीच विचार करत नक्ष त्याच्या खुर्चीवरून उठला आणि बार काउंटरकडे गेला. तिथून स्वतःसाठी एक मॉकटेलचा ग्लास घेत तो हळूहळू शिवानीच्या दिशेने चालू लागला. शिवानीजवळ पोचल्यानंतर त्याने तो ग्लास शिवानीच्या पुढे धरला आणि म्हणाला, कशी आहेस शिवानी? शिवानीने नक्षकडे बघितलं. हाय गाईज, हे हाय हॅलो तर सुरूच राहणार आहे, पण तुम्हाला सगळ्यांना आजची ब्रेकिंग न्यूज माहिती आहे का? कदाचित माहीत नसेलच. शिवानीची मैत्रीण तिथे उभ्या असलेल्या सगळ्यांचंच लक्ष आपल्याकडे खेचत म्हणाली. सगळ्यांनी वळून तिच्याकडे बघितलं तेव्हा ती पुढे बोलली, तर माझ्या सगळ्या भावांनो आणि त्या भावांच्या बहिणींनो, आजची ब्रेकिंग न्यूज ही आहे की आपली शिवानी लवकरच निंबाळकर ग्रुप सोबत एक मोठं कॉन्ट्रॅक्ट साईन करणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, निंबाळकर ग्रुप आपल्या कोल्हापुरातली केवढी मोठी कंपनी आहे. त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्ट साईन झाल्यानंतर आपली शिवानी सुपरस्टार होणार आहे, सुपरस्टार. निंबाळकर ग्रुप चित्रपट प्रोडक्शनमध्ये सुद्धा पैसे गुंतवत असत. शिवानीच्या मैत्रिणीचं बोलणं पूर्ण होताच सगळ्यांचं लक्ष शिवानीच्याकडे वेधलं गेलं. आता अर्थातच शिवानी ज्या क्षेत्रात पदार्पण करणार होती ते क्षेत्र काही साधं सुद्धा नव्हतं. त्यात शिवानी आधीपासूनच आपल्या दिसण्यावर जी मेहनत घेत होती त्यामुळे तिचं यशस्वी होणं निश्चित होतं. आता कथेमध्ये पुढे काय होणार?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.